तर नमस्कार मंडळी, तर मित्रांनो आज महाराष्ट्र सरकारने काही महत्त्वाचे बैठक इथे घेतली होती. तर त्यामध्ये मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय इथे घेण्यात आले होते. तर हे महत्त्वाचे निर्णय कोणकोणते त्याचबद्दलची A to Z माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या रिलेटेड, डॉक्टरांच्या रिलेटेड तसेच अशा विविध महत्त्वाचे निर्णय, महत्त्वाच्या योजना इथे सुरू करण्यात आलेल्या आहे. तर त्या महत्त्वाची माहिती काय त्याचबद्दलची A to Z माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये कोणकोणते महत्त्वाचे निर्णय इथे घेतलेले आहेत त्याची A to Z माहिती जाणून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता mantrimandal nirnay. तर मित्रांनो यामध्ये धान उत्पादकांसाठी इथे महत्त्वाचा निर्णय इथे घेण्यात आलेला आहे. धान उत्पादकांकरिता प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर रक्कम देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे इथे होते. यामुळे आता खरीप हंगामासाठी 1600 रुपये कोटी इतकी रक्कम इथे खर्च केली जाणार आहे. आता जे काही धान उत्पादक असणार आहे अशांसाठी महत्त्वाची माहिती ठरू शकते. यामध्ये प्रति हेक्टरी 20,000 रुपये अशा प्रकारे 2 हेक्टरपर्यंत जर तुमच्याकडे जमीन असेल, शेती असेल तर तुम्हाला जवळपास 40,000 रुपये या योजनेअंतर्गत लाभ इथे दिला जाणार आहे. यानंतर धनगर विद्यार्थ्यांना इंग्रजीतून शिक्षणासाठी विद्यार्थ्यांची संख्या इथे वाढवलेली आहे. तर यामध्ये सध्या 5500 विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यात येत आहे. तर ही संख्या वाढवून आता दरवर्षी 10,000 पर्यंत विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यात येणार आहे. अशा प्रकारे महत्त्वाचे निर्णय आपण इथे घेण्यात आलेला आहे. तर यासाठी जवळपास 114 कोटी 45 लाख रुपये खर्चास मान्यता इथे देण्यात आलेली आहे. यानंतर राधानगरीचा सह्याद्री साखर कारखाना BOT तत्वावर इथे देण्यात आलेला आहे. यासाठी या तत्वावर 25 वर्षाकरिता चालविण्याचा निर्णय इथे महाराष्ट्र सरकारने आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेतलेला आहे. जुने वीज ट्रान्सफॉर्मर बदलण्यासाठी निरंतर वीज योजना ही महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे. जुने ट्रान्सफॉर्मर बदलण्यासाठी निरंतर वीज योजना सुरू करण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता इथे देण्यात आलेली आहे. बैठकीच्या अध्यक्षतेखाली यासाठी जवळपास 1600 कोटी रुपये खर्च लागणार असून त्यासाठी जवळपास 23-24 मध्ये 200 कोटी, 2024-25 मध्ये 480 कोटी आणि 25-26 मध्ये 480 कोटी अशा प्रकारे खर्चास मंजुरी इथे देण्यात आलेली आहे. ट्रान्सफॉर्मरचे ऑनली बदलण्यासाठी देखील 340 कोटीची मान्यता इथे देण्यात आलेली आहे. यानंतरचा निर्णय म्हणजे निवासी डॉक्टरांच्या विद्यावेतनात म्हणजेच पगारवाढीत वाढ करण्यात आलेली आहे. यामध्ये राज्यातील सर्व निवासी डॉक्टरांच्या विद्यावेतनात जवळपास 10,000 रुपयाची ठोक वाढ इथे करण्यात आलेली आहे. यामध्ये आता सर्व शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेदिक महाविद्यालयातील पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमांच्या विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनात 1 मार्च 2024 पासून महागाई भत्त्यासह प्रति महिना 10,000 रुपये वाढ इथे करण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो जर तुम्ही MBBS करत असाल, MBBS complete झाल्यानंतर जी काही तुम्हाला इंटर्नशिप करावी लागते त्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र सरकारकडून तसेच जे काही आपलं सरकारी हॉस्पिटल असतं त्याच्यामार्फत 20,000 रुपये तुम्हाला इथे विद्यावेतन दिलं जात होतं. आता यामध्ये अजून 10,000 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. तर जे काही निवासी डॉक्टर असणार आहे त्यांच्यासाठी ही माहिती नक्कीच महत्त्वपूर्ण ठरू शकते. हिरडा शेतमालाच्या नुकसानासाठी इथे मदत केली जाणार आहे. निसर्ग चक्रीवादळामुळे झालेल्या 7066 क्विंटल हिरडा शेतमालाच्या नुकसानीकरिता विशेष बाब म्हणून मदत करण्याचा निर्णय आज महाराष्ट्र सरकारने घेतला आहे. यासाठी जवळपास 15 कोटी 48 लाख रुपये खर्च करण्यास मान्यता इथे दिलेली आहे. दिव्यांग शिक्षकांना वाहतूक भत्ता सुद्धा इथे दिला जाणार आहे. आता शाळेमध्ये जे काही दिव्यांग शिक्षक असणार आहे त्यांच्या वाहतुकीसाठी वाहतूक भत्ता इथे दिला जाणार आहे. याचा लाभ 6 दिव्यांग जिल्हा समन्वय, 52 विशेष तज्ज्ञ व 158 विशेष शिक्षक अशा 216 कर्मचाऱ्यांना इथे दिला जाणार आहे. नागपूरचे विभागीय क्रीडा संकुलन बालवाडीप्रमाणे उभारणार इथे येणार आहे. अनुसूचित जमातीच्या व्यक्तींना कोर्ट फी इथे मधून सूट दिली जाणार आहे. आता म्हणजेच जे काही आपले अनुसूचित जातीतील व्यक्ती असणार आहे, अनुसूचित जमातीच्या व्यक्तींना कोणत्याही दिवाणी किंवा फौजदारी न्यायालयात दावा दाखल करण्यासाठी भराव्या लागणाऱ्या कोर्ट फीसमधून आता कायमची सूट देण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एकरकमी लाभ इथे दिला जाणार आहे. अंगणवाडी सेविका जे काय असणार आहे त्यांच्यासाठी ही माहिती नक्कीच महत्त्वपूर्ण ठरू शकते. वस्त्र उद्योग धोरणांमध्ये वीज सौर ऊर्जा अनुदानासाठी ते सुधारणा करण्यात आलेली आहे. यासाठी जवळपास ऊर्जा प्रकल्पाच्या स्थापनेसाठी प्रकल्प किमतीच्या 20% किंवा 4.80 कोटी रुपयापैकी जी कमी असेल तेवढी भांडवल अनुदान स्वरूपात लाभार्थ्यांना अनुदान इथे दिलं जाणार आहे. यानंतर विभागांमध्ये लघु उद्योग केंद्र संकुलन स्थापन करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने ते घेतलेला आहे. मिनी टेक्स्टाईल पार्क स्थापन करण्याचा निर्णय इथे महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. यासाठी जवळपास 50% अनुदान महिला कामगारांना देण्यात येणार आहे. राज्यातील 23 महानगरपालिकांमध्ये pm e bus सेवा सुरू करणार आहेत. मित्रांनो, राज्यात केंद्र पुरस्कृत pm e bus सेवा योजनेची अंमलबजावणी करण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, जे काही राज्यातील 23 महानगरपालिका असणार आहे अशा महानगरपालिकांमध्ये pm e bus इथे चालविण्यात येणार आहे. यासाठी या योजनेअंतर्गत विविध राज्य व केंद्रशासित प्रदेशांमार्फत 10,000 ई बसेस देशभरात चालविण्याचे केंद्र शासनाचे उद्दिष्ट इथे असणार आहे. नागपूर विदर्भ साहित्य संघाला 10 कोटी इथे दिले जाणार आहे. कळवण तालुक्यातील लघु पाटबंधारे योजनेस इथे मान्यता दिलेली आहे. तसेच माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना श्रद्धांजली सुद्धा इथे दिलेली आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाचे shasan nirnay आज दिनांक 26 फेब्रुवारी 2024च्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आले होते. हे संपूर्ण महत्त्वाचे निर्णय नक्कीच तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरले असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.